नमस्कार, न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST या बुलेटिनमध्ये मी विश्वजीत आपलं स्वागत करतो. बुलेटिनमध्ये घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. बारामतीच्या माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भाजप पुरस्कृत विकास आघाडीविरुद्ध अजित पवार होणार लढत. अजित पवार यांनी पैशाचा वापर न करता निवडणूक जिंकून दाखवावी, रंजन कुमार तावरे यांचं पवारांना आव्हान. दौंड नगर परिषद निवडणुकीत दुसऱ्या दिवशी एकही अर्ज नाही, तिकीट मिळवण्यासाठी उमेदवारांचा खटाटोप सुरूच. रवींद्र धंगेकरांना समीर पाटलांवर बोलण्यास कोर्टानं घातली बंदी, रवींद्र धंगेकरांना न्यायालयाचा झटका. जेजुरी नगर परिषद अजित पवार गट स्वबळावर लढणार असल्याची जालिंदर कामठे यांची माहिती. गंभीर गुन्ह्यातील आरोपी अक्षय गोगावले यास अटक, कोथरूड पोलिसांचं मोठं यश. निलेश घायवळ विरुद्ध मकोका कायद्यान्वये तिसरी कारवाई, महिला व्यावसायिकाकडून पंचेचाळीस लाखांची खंडणी उकळली. शीतल तेजवानीची उच्च न्यायालयात धाव, तातडीच्या सुनावणीस उच्च न्यायालयाचा नकार. खरेदी खतामध्ये महत्त्वाचे उल्लेख नसतानाही सातबारावर नोंद, माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांचा दावा. धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर करावा, अन्यथा कारखाना चालू देणार नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. संघटनेच्या शिष्टमंडळानं घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. जालन्याचे ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांचा जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा. गेल्या एकोणचाळीस वर्षात पक्षानं मला एकही पद दिलं नाही, आंबेकर यांनी व्यक्त केली खंत. जालन्यात विविध मागण्यांसाठी रेल्वे संघर्ष समितीचं धरणं आंदोलन. बदनापूर रेल्वे स्थानकावर जालन्याहून पुढे छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना थांबा देण्याची मागणी. ऐनगळीत हंगामात कोल्हापूरच्या चंदगडमधील दौलत सहकारी कारखान्याचा वाद विकोपाला, कारखाना बंद करण्याचा निर्णय, तर आमदार शिवाजी पाटलांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. इंदापूर नगर परिषदेसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून पहिला उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना ठाकरे गटाकडून नगराध्यक्षपदासाठी महादेव सोमवंशी यांची उमेदवारी दाखल. ड्रग्ज प्रकरणाचे खरे सूत्रधार राणा पाटील आहेत हे अधोरेखित झालंय. ड्रग्ज प्रकरणातील आरोपीच्या पक्षप्रवेशावर खासदार ओमराजे निंबाळकरांची प्रतिक्रिया. कोल्हापुरात भोंदूगिरीचा कहर, चुटकी वाजवून भूतबाधा करणी करणाऱ्या मांत्रिक आणि तांत्रिकांचे व्हिडिओ समोर. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी घेतलं करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन, मंदिरात विधिवत केली पूजा. पैठणगेट परिसरात झालेल्या खून प्रकरणात चार आरोपी अटकेत. दहा नोव्हेंबरला इम्रान कुरेशी या तरुणाचा धारदार शस्त्रानं वार करत करण्यात आला होता खून. इंदोर पुणे नॅशनल हायवेवर मोठमोठे खड्डे पडल्यानं नागरिक त्रस्त. सामाजिक कार्यकर्ते फिरोज शेख यांनी खड्ड्यात बसून केला निषेध व्यक्त. मुबलक पाणीसाठ्यामुळे यंदा जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊस लागवडीकडे कल. धुवाधार पावसामुळे शेतकऱ्यांना मुबलक पाणीसाठा उपलब्ध. जालन्याच्या सुखापुरी मंडळात बिबट्याचा वावर, शेतकऱ्यांनी व ऊसतोड मजुरांनी कामं करताना सावधानता बाळगण्याचं आवाहन. यासह अनकट सुपरफास्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.